मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी केली, त्याच्या पाठोपाठ आपल्या फडणवीस साहेबांनी गव्हर्नमेंट, त्याच्यामुळे यांना एक आस लागली होती. आता हे सगळे युवा जस्ट बघा, जस्ट यंग सगळे मुला मुली, काय उद्या यांचं लग्न व्हायचे आहे, काहींचं जुळलं होतं मोडला, तर काय करायचं आता?
काळे वस्त्र परिधान करून आले.
असं असते का? गव्हर्नमेंट सर्वंट सारखे हे लोक यांनी काम केलं आहे. 6 महिने 5 महिने आम्हाला वाढून दिले होते आमच्या महाराजांच्या कृपेमुळे, पण आता ते सुद्धा सगळा पिरियड संपलाय.
काही महत्त्वाची माहिती होती तुम्ही तुम्ही बोला ना.
त्यामुळे हे सुशिक्षित बेकार होते, आणखी बेकार झाले. आणि काही फार मोठी गोष्ट नाही आहे, 1 लाख लोक आपले सहज
1,75,000.
सहज अकोमोडेट होऊ शकतात. 10 लाख जागा सरकारी दप्तरामध्ये वॅकन्सी आहे आणि साहेब म्हणजे सरकार नुसतं सांगतो मी मेगा भरती करा, कुठे आहे मेगा भरती? करा मेगा भरती यांची.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
त्यामुळे आमची मागणी जी आहे आज दिवाळी निमित्त खरं म्हणजे आम्ही
आम्ही बीड जिल्हा तालुका माजलगाव येथून आलो असून आम्ही आणि ती आमची पूर्ण करावी हीच शासनाला विनंती करतो.
सगळे टीव्हीवाले आल्यानंतर टीव्हीवाले आणले,
आमच्यासारखे सुशिक्षित बेरोजगार एवढ्या परेशानी होऊन कशा पद्धतीने जीवन जगतो हे आमचं आम्हाला माहीत असतं.
ते दिवाळीचं त्यांना ओवाळणी घालून त्यांचं जे काही नोकरीचं आहे ते त्यांच्या पदरात द्यावं आणि दिवाळी निमित्त या संदर्भात,
किमान शासनाने सामान्य आमच्यासारख्या प्रशिक्षणार्थ्याचा रोजगार द्यावा एवढीच मागणी आहे.
त्यामुळे तुम्ही जरा थांबा आणखी एक वाजता.